नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कांदा बाजार भाव. सर्वप्रथम कोल्हापूर या ठिकाणी बघितलं तर एकूण आवक आहे चार हजार आठशे पासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर अठराशे. मुंबई कांदा बटाटा मार्केट एकूण आवक अकरा हजार दोनशे तीन क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार. खेड चाकण बाजार समिती एकूण आवक दोनशे क्विंटल, किमान दर बावीसशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर पंचवीसशे. येवला बाजार समिती एकूण आवक नऊ हजार क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार पाचशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर बावीसशे. येवला अंदरसूल एकूण आवक सहा हजार क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर तेवीसशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकवीसशे. लासलगाव निफाड एकूण आवक अकराशे क्विंटल, किमान दर अकराशे एक, कमाल दर सव्वीसशे अकरा, सर्वसाधारण दर तेवीसशे पन्नास. लासलगाव विंचूर एकूण आवक तीन हजार पाचशे क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर तेवीसशे. कळवण बाजार समिती एकूण आवक चार हजार सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर तेवीसशे एकावन्न. मनमाड बाजार समिती एकूण आवक तीन हजार पाचशे क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर चोवीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे. पिंपळगाव सायखेडा एकूण आवक चार हजार दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर चोवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास. भुसावळ बाजार समिती एकूण आवक अकरा क्विंटल, किमान दर दोन हजार, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर बावीसशे. पुणे बाजार समिती एकूण आवक एकवीस हजार बावीस क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर एकवीसशे. पुणे पिंपरी बाजार समिती एकूण आवक दोन क्विंटल, किमान दर सव्वीसशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर सव्वीसशे. पुणे मोशी बाजार समिती एकूण आवक सहाशे बहात्तर क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर पंधराशे. मंगळवेढा बाजार समिती एकूण आवक चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर पस्तीसशे, सर्वसाधारण दर सत्तावीसशे. कामठी बाजार समिती एकूण आवक एकतीस क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. कल्याण बाजार समिती एकूण आवक तीन क्विंटल, किमान दर तीन हजार, कमाल दर बत्तीसशे, सर्वसाधारण दर एकतीसशे. पिंपळगाव बसवंत एकूण आवक एकोणीस हजार क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर एकोणतीसशे चाळीस, सर्वसाधारण दर एकवीसशे पंच्याहत्तर. लासलगाव निफाड एकूण आवक एक हजार क्विंटल, किमान दर अठराशे एकाहत्तर, कमाल दर तेवीसशे साठ, सर्वसाधारण दर बावीसशे एकवीस. अकोले बाजार समिती एकूण आवक दोन हजार चारशे बारा क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर सव्वीसशे अकरा, सर्वसाधारण दर बावीसशे एकसष्ट.